एकांतात बसून प्रथम प्राणायाम करा. मनाचा प्राणाशी संबंध आहे. प्राणायामाने मन सुद्धा स्थिर होते. प्राणायामाचे 3 प्रकार आहेत. प्रथम पूरक प्राणायाम करावयाचा असतो. दुसऱ्या नाकपुडीने बाहेरची हवा आत घ्यायची. ह्या सर्व योगाच्या प्रक्रिया आहेत. महाप्रभूंनी सुबोधिनीत म्हटले आहे की योगाला देखील भक्तीचे सहकार्य हवे. भक्तीची साथ न मिळाली तर योगी रोगी होतो. भक्ती वाचून योग रोग उत्पन्न करीत असतो. भक्ती विना केलेला योग साधक होत नसतो. इतकेच नव्हे तर तो कधी कधी बाधकही होत असतो. भक्तीसहित योग साधना केली तर भगवंताशी संयोग घडत असतो. योग साधनेने योगी मनाला स्थिर करू शकतो, पण त्याचे हृदय विशाल बनत नाही. हृदयाची विशालता तर भक्ती व ज्ञानानेच होत असते. म्हणून पूरक प्राणायामाने अशी भावना करा की प्रभूचे तेजोमय स्वरूप तुमच्या हृदयात उतरत आहे. भगवंताचे तेज तुमच्या हृदयात येत आहे. जेव्हा कुंभक कराल तेव्हा अशी भावना ठेवा की मी ईश्वराला आलिंगन देत आहे. प्राणवायू हृदयात व उदरात कोंडून ठेवणे म्हणजे कुंभक होय. त्यावेळी ब्रह्मसंबंधाची भावना ठेवा. त्यावेळी असे समजा की माझे प्रभूशी ऐक्य झाले आहे, मी प्रभूशी एकरूप झालो आहे. माझ्या प्रभूने माझे आलिंगन स्वीकारले आहे व दिलेही आहे. हा ब्रह्मसंबंध जर टिकला तर मुक्ती मिळते. माणूस हा ब्रह्मसंबंध सतत टिकवू शकत नाही. मन संसारिक विषयाकडे ओढले गेले की हा ब्रह्मसंबंध भंग पावतो.
नंतर रेचक प्राणायाम करावयाचा असतो. डाव्या नाकपुडीने श्वास बाहेर सोडणे म्हणजे रेचक होय. यावेळी ही अशी भावना ठेवा की मी प्रभूशी एक झालो आहे, मी भगवंताशी एकरूप झालो आहे, भगवंताचा झालो आहे, म्हणून माझी पापे बाहेर जात आहे. माझ्या मनातील सर्व विकार बाहेर निघून जात आहेत आणि आता मी शुद्ध होत आहे. जोपर्यंत काही ना काही लौकिक व्यवहार करावयाचा असतो तोपर्यंत मन स्थिर होत नसते. बाहेरचा संसार भजनात, कीर्तनात विक्षेप आणीत नसतो, पण मनाचा संसार मात्र अवश्य विक्षेप आणत असतो. जय जय राम कृष्ण हरी.